तारीख होती 15 जानेवारी. सकाळी सकाळी बातमी येऊन धडकली. ठाकरे कुटुंबाचं निवासस्थान असलेल्या मातोश्री बाहेर घातपात होण्याची शक्यता. त्यानंतर पोलीसही अलर्ट झाले. आता या प्रकरणाला वेगळं वळण आलंय. या फोनला आता लव्ह स्टोरीचा अँगल समोर आलाय. मातोश्री बाहेर घातपात होणार असल्याचा निनावी कॉल लव्ह ट्रँगलमधून आल्याचं समोर आलंय. जो नंबर अज्ञात आरोपीनं पोलिसांना दिला होता त्या व्यक्तीची पोलिसांनी चौकशी केल्यानंतर ही बाब समोर आली आहे. महाराष्ट्र पोलीस नियंत्रण कक्षाला फोन करणाऱ्या व्यक्तीनं मुंबई गुजरात ट्रेननं प्रवास करणाऱ्या प्रवाशांमधील संभाषण ऐकलं. या 4 ते 5 मुस्लिम व्यक्तींचं संभाषण ऐकलं असं या व्यक्तीने सांगितलं. हे मुस्लिम तरुण उर्दू भाषेत संभाषण करत होते. हे तरुण मोहम्मद अली रोडवर रूम रेंटवर घेणार आहेत. लवकरच हे लोक ठाकरेंच्या घराबाहेर घातपात करणार असल्याचं या व्यक्तीनं सांगितलं. येत्या 22 जानेवारीला राम मंदिराचं उद्घाटन होणार आहे. मात्र त्याआधीच उद्धव ठाकरेंच्या घराबाहेर घातपात होणार असल्याचा फोन आला. त्यामुळे पोलीस यंत्रणा अलर्ट झाली होती. मात्र आता या प्रकरणाला नवं वळण आलंय. गुजरात ते मुंबई ट्रेनमधून 4 ते 5 तरुणांचा ग्रुप मुंबईला येत असून ते मातोश्रीवर घातपात घडवणार आहेत असा कॉल महाराष्ट्र पोलीस नियंत्रण कक्षाला आला होता. या कॉल करणाऱ्या व्यक्तीनं एक फोन नंबर पोलिसांना दिला होता. पोलिसांनी त्या नंबरधारकाची चौकशी केली. चौकशीत अज्ञात व्यक्तीनं पोलिसांना ज्या व्यक्तीचा नंबर दिला होता त्याच्या प्रेयसीनं नकार दिल्यानंतर रागाच्या भरात हा कॉल केल्याचं समोर आलं. आता पोलीस या आरोपीचा शोध घेत आहेत. Bureau report, Maharashtra news 24.